समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, कारमध्ये जळून दोघांचा कोळसा. दुसरबीड टोलनाक्यानजीक भरधाव कार बॅरियरला धडकली, एकजण गंभीर जखमी. तुफान वेगातील कार बॅरियरला धडकल्यानंतर पेटली. लोखंडी पट्टी कारच्या समोरून घुसून मागील बाजूने निघाली. सिंदखेड राजा. मृत्यूचा सापळा बनलेल्या समृद्धी महामार्गावर आज 20 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या भीषण अपघातात मुंबईच्या दोन प्रवाशांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. आज सकाळी 9 वाजता दुसरबीड टोलनाक्याजवळ ही भीषण दुर्घटना घडली आहे. कार क्रमांक MH 04 LB 3109 मुंबईवरून अकोल्याच्या दिशेने जात होती. दरम्यान चॅनल क्रमांक 118.8वर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले. यामुळे कार मीडियनमधील क्रॅश बॅरियरला धडकली आणि बॅरियरची लोखंडी पट्टी कारच्या समोरून घुसून मागील बाजूने बाहेर पडाली. त्यानंतर कारने पेट घेतला. या अपघातात गणेश सुभाष टेकाडे वय 40 आणि राजू महंतलाल जयस्वाल वय 32, दोघेही राहणार मुंबई यांचा जागीच मृत्यू झाला. दुसरबीडजवळील टोलनाक्यापासून 500 मीटर अंतरावर हुंडाई i10 कारचा हा भीषण तितकाच थरारक अपघात घडला आहे. त्यात एक प्रवासी अत्यवस्थ असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. सदर कार मुंबईहून अकोल्याच्या दिशेने जात असताना चॅनेल क्रमांक 318.8 जवळ नागपूर कॉरिडॉरवर चालक अभिजित अर्जुन चव्हाण वय 35 राहणार मुंबई यांचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार मीडियममधील क्रॅश बॅरियरला धडकून सदर बॅरियरची पट्टी कारच्या समोरील भागातून घुसून आरपार मागून निघाली व कारने तात्काळ पेट घेतला. यामध्ये अकोला येथे बहिणीच्या घरी जात असलेले गणेश सुभाष टेकाडे वय 40 व राजू महंतलाल जयस्वाल वय 32 दोन्ही राहणार मुंबई यांचा जागेवरच होरपळून मृत्यू झाला व चालक अभिजित अर्जुन चव्हाण वय 35 हा गंभीर जखमी झाल्याने तात्काळ महामार्ग ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे, डॉक्टर यासिन शहा, चालक दिगंबर शिंदे यांनी तत्काळ सदर जखमीला बीबी ग्रामीण रुग्णालय येथे उपचारकामी घेऊन गेले व दोन्ही मृत पावलेले व्यक्ती यांना ग्रामीण रुग्णालय सिंदखेड राजा येथे पाठवण्यात आले असून सदर मृतकांचे नातेवाईक त्यांच्याशी संपर्क साधून पुढील कारवाई करण्यात येत आहे. अपघात घडला त्यावेळी तत्काळ समृद्धी महामार्ग QRT team व महामार्ग पोलिसाचे PSI Gajanan Ujjainkar, Shailesh Pawar, police head constable Vitthal Kaluse, Mukesh Jadhav, Santosh Vanve, Sandeep Kirke, Arun Bhutekar व MSF staff यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून सदर मृतदेह जळालेल्या कारमधून बाहेर काढले व सदर ठिकाणी तात्काळ किनगाव राजा पोलीस स्टेशन ठाणेदार नरवाडे व देऊळगाव राजा उपविभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन कारवाई सुरू केली आहे.
अपघातग्रस्त कार क्रेनच्या सहाय्याने मीडियममध्ये लावून विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली होती.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.